आता सध्या गणपतीचा पर्व काळ चालू आहे. गणपतीला काय प्रिय आहे? एखाद्याने वेदाचं पठण करावं, शास्त्राचा विचार करावा, एखाद्याजवळ असली तयारी तर संगीताचा विचार करावा, गायन करावं, भजन करावं. कारण गणपती म्हणजे साक्षात कलानिधी आहे. त्यांना 64 कलेपैकी जे असेल ते सादर करावं. पण याच्यात सुद्धा न बसणारी कला जर काही जण दाखवितच असले, अरे काय दाखवायची गणपतीला? अरे तो मंगल करणार आहे आणि त्याला तू दाखवतो होय, म्हणजे हे माणसाचं वागणं वाटलं का? म्हणावं लागू लागलंय नाविलाजानं की आपल्या देवतेचा, आपल्या पूज्य असणाऱ्या ठिकाणाचा अवमान दुसरे नाही येऊन करत, आपणच आपल्या देवतेचा आणि आपल्या असणाऱ्या पूजनीय ठिकाणाचा अवमान करतो आणि मग म्हणतो की दुसरे जण येऊन आपल्याला त्रास देते. काय ताकद आहे दुसऱ्याची? अरे आपला स्वाभिमान एवढा ज्वलंत पाहिजे की आपल्या ईश्वराविषयी कोणी जर असं पाहायला जरी लागलं तरी त्याचा थरकाप उडाला पाहिजे की नाही, इथं जवळ गेलं तरी काम होईल आपलं. हे आपणच अवमान करतो मग दुसरे काय करणार आहेत? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.